आषाढी एकादशीनिमित्त उपवासासाठी साबुदाणा भगर न करता मस्तपैकी एक वाटी भगरपासून मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरा शुभ्र dosa आज आपण बनवणार आहोत. त्यासोबतच बटाटे न शिजवून घेता फक्त पाच मिनिटात बनवून तयार होणारी बटाट्याची भाजीही बनवणार आहोत. जर तुम्हालाही उपवासासाठी घरच्यांना थोडंसं वेगळं काहीतरी खाऊ घालायचं असेल, ही रेसिपी तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी एक वाटी भगर घेतलंय, त्याचबरोबर पाव वाटी साबुदाणाही घेतलाय. इथे भगर मी रात्री स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातला होता आणि त्याचबरोबर साबुदाणाही वाटीत भिजू घातला होता. साबुदाणा बघू शकता किती मस्त भिजलेला आहे. रात्रभर पाण्यात ठेवला होता तरीसुद्धा किती मोकळा फटफटीत दिसतोय पहा. आता ह्यातील पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. भगरमधील पाणी मी सगळं काढून घेतलं होतं, पण थोडंसं पाणी त्यामध्ये खाली राहिलेलं होतं. आता त्याच पाण्याबरोबर वाटून घेणार आहोत. तर इथे आपलं हे भगरीचं बॅटर वाटून झालेलं आहे. बघू शकता किती स्मूथ हे बॅटर झालेलं आहे आणि तेवढ्याच पाण्याबरोबर वाटल्याने बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. जर वरून पाणी टाकलं असतं तर हे बॅटर एकदम पातळ झालं असतं. आता हे एका भांड्यात काढून घेऊया. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणाही टाकून वाटून घेऊया. साबुदाण्यामध्ये आत्ताच पाणी टाकायचं नाही, पहिल्यांदा हा शाबू असाच वाटून घेऊया. तर इथे बघू शकता साबुदाणा वाटल्यावर बॅटर किती घट्ट झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण फक्त तीन ते चार चमचे पाणी टाकून हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय. तर आता इथे बघू शकता शाबूचं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे. इथे हे बॅटर आपण जास्तही पातळ केलं नाही, थोडंसं नॉर्मली घट्टच ठेवलेलं आहे. दोन्हीची पेस्ट मात्र एकदम फाईन करून घ्यायची, तरच डोसे आपले एकदम सॉफ्ट स्पंजी तयार होतात. तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे बॅटर डोसे बनवण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे. पण आता ह्याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तर इथे मी दोन बटाटे घेऊन त्याच्यावरची साल काढून बटाट्याचे बारीक काप करून घेतलेत. ह्यामुळे बटाटा पटकन शिजला जातो. अगदी पाच मिनिटात न पाणी टाकता अगदी वाफेवर हा बटाटा शिजला जातो. आता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला होता. त्यामध्ये आता दोन चमचे तूप टाकून अर्धा चमचे जिरे, तीन ते चार हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली टाकून थोडीशी हलवून घ्यायची आणि लगेच त्यामध्ये बटाटा टाकून हलवून घ्यायचा.
आणि एक मिनिटभर थोडासा परतून घ्यायचा. नंतर यावर झाकण ठेवून शिजायला ठेवायचे, तेही मंद गॅसवरती. आता बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती dosa बनवायला घेऊया. इकडे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून पसरवून घ्यायचं आणि लगेच डोस्याचं बॅटर टाकून बॅटर चांगलं हलक्या हाताने चमच्याने पसरवून घ्यायचं. dosa बनवल्यानंतर गॅस मात्र मोठाच ठेवायचा. गॅस मोठा ठेवल्याने dosa छान शिजला जातो. भगरचा dosa असल्यामुळे डोस्याला क्रॅक जातात आणि मीडियम किंवा लो गॅसवरती जर dosa बनवाल तर तो कडक बनला जातो. त्यामुळे हा upvasacha dosa बनवताना गॅस मोठाच ठेवून बनवायचा. तर पहा, छान जाळी डोस्याला आलेली आहे, काढून घेऊया. आता दुसरा dosa करताना पहिल्यांदा गॅस लोच ठेवायचा आणि डोस्याचं बॅटर टाकून dosa बनवून झाला की गॅस मोठा करायचा. खाली थोडंसं चिटकू नये म्हणून थोडंसं तूप टाकून dosa बनवलेला आहे. अशाच पद्धतीने दुसरेही डोसे बनवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी शिजली की नाही ते बघूयात. आता ह्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट आणि पाव वाटी अख्खे भाजलेले शेंगदाणे टाकून हलवून घ्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. जर उपवासाला खात असाल तर टाका, नसाल खात तर नाही टाकली तरीही चालेल. तर इथे तुम्हाला मी बटाटा शिजला की नाही तेही दाखवते. तर पहा, बटाटा मस्त शिजलेला आहे. दोन डोसे बनवून घेऊस तरच ही बटाट्याची भाजी आपली शिजलेली आहे. अगदी पटकन होते. आता ह्यावर आणखीन एक मिनिटभर झाकण ठेवणार आहोत आणि मग गॅस बंद करायचा. शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकल्याने हा बटाटा त्यासोबत म्हणून शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता, मस्त आपली न पाणी घालता अगदी वाफेवर पाच मिनिटात बनवून तयार झालेली आहे. न पाणी घालता तुपामध्ये ही बटाट्याची भाजी बनवल्याने चवीला मात्र अप्रतिम लागते. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि इकडे आपले सर्व उपवासाचे डोसेही बनवून तयार झालेले आहेत. तर इथे dosa बघू शकता किती मऊ लुसलुशीत अगदी पांढरा शुभ्र मस्तपैकी जाळीदार असा झालेला आहे. डोसाही बघू शकता किती पातळ झालेला आहे. आषाढी एकादशीला तुम्ही एक वेळेस उपवासाला असे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र जाळीदार डोसे त्याचबरोबर तुपातली बटाट्याची भाजी बनवून खाऊ शकता किंवा घरच्यांनाही खाऊ घालू शकता. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.